भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक अमित सरैया यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. तसंच यावेळी उल्हासनगरमधील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भाजपत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यासाठी ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, भाजप महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवी नाईक, भाजप प्रदेश महासचिव आणि विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, तसंच ठाणे पालघर महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघाचे जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन आणि इतर पदाधिकारी हे देखील प्रमुख उपस्थित होते. यावेळी असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं झालेल्या या प्रवेशामुळे ठाणे जिल्ह्यातील भाजपचा किल्ला आणखी भक्कम झाला असल्याचं बोललं जात आहे.